प्रत्येक पालकांना आत्ता भेडसावणारा जर कुठला प्रश्न असेल ना, तर तो हा आहे की C B S E pattern जेव्हा आमच्या स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांना लागू होईल त्यावेळी त्याचा काय परिणाम त्यांच्यावर होईल किंवा त्यांची कशी तयारी करून घेतली पाहिजे त्या पॅटर्नसाठी, हे खूप महत्त्वाचं आहे. सो तो पॅटर्न चांगला की वाईट किंवा सरकारचं धोरण वाईट की चांग चांगलं याच्याबद्दल मी बोलणार नाही आहे. त्याचा उहापोह करायला, ती चर्चा करायला टेलिव्हिजनवर तुम्हाला अनेक डिबेट्स बघायला मिळतील. माझा हेतू हा आहे की माझ्या शिकवण्याचा केंद्रस्थानी मी नेहमी विद्यार्थ्यांना ठेवतो आणि माझं जे बोलणं आहे ते पालकांना त्याच्यातून जर काही इझी वे मिळाला किंवा काही सोल्युशन मिळालं तर मला असं वाटतं मी जे काही बोलतो आहे, मी तुम्हाला काही सांगतो आहे त्याचा फायदा होईल. सो एक लक्षात घ्या, C B S E pattern जेव्हा स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांना लागू होईल, तुम्ही चमत्काराची अपेक्षा करू नका की पॅटर्न बदलला म्हणजे आमची मुलं हुशार होतील किंवा क सी बी एस सीच्या मुलांशी कम्पेअर करायला लागतील, त्या स्पर्धेत वरती येतील. कारण शेवटी अल्टिमेटली एक गोष्ट लक्षात घ्या, मुलांना पॅटर्न कोणताही असला तरी मुलांची जी अंडरस्टँडिंग आहे तीच महत्त्वाची असते. बेसिक कॉन्सेप्ट सगळ्यांच्या त्याच असतात, म्हणजे पॅटर्न फक्त डिफिकल्टी लेवल वाढली असेल पण बेसिक कॉन्सेप्ट मुलांच्या त्याच राहतात ज्या त्यांना शिकवणं गरजेचं आहे. आता जर स्टेट बोर्डमधून जी मुलं शिकत आहेत आणि त्यांच्या जर बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर नाही आहेत, मग मॅथ्सबद्दल जर आपण बो बोलायचं झालं तर जर मुलांना ॲडिशन करता येत नसेल, मल्टिप्लिकेशन मोठे मोठे येत नसतील, पॉईंटचे भागाकार गुणाकार त्यांना येत नसतील किंवा इक्वेशन सोडवता येत नसतील, जर त्या मुलांना स्टेट बोर्डमध्येच असूनच त्या गोष्टी येत नसतील तर मग पॅटर्न बदलला म्हणजे त्या गोष्टी यायला लागतील असं आहे का? तर बिलकुल नाही. पॅटर्न म्हणजे फक्त लेवल थोडीशी वाढली किंवा जे थेरॉटिकल नॉलेज आहे त्याच्यामध्ये थोडंसं मे बी प्रॅक्टिकल नॉलेज असू शकतं. सी बी एस सीमध्ये अदर करिक्युलम ॲक्टिव्हिटीज जास्त असतात, तर त्या गोष्टी गव्हर्मेंट कसं घेत आहे. पण मी जरा थेरॉटिकल बोलतो आहे की जेव्हा तो एक्झामला मुलं जातील, पेपर देतील, त्यावेळी जेव्हा ती लेवल डिफिकल्ट होणार आहे त्यांना मुलं कशी टॅकल करतील, त्यांना कसं हँडल करतील, मग त्याच्यासाठी आपण आत्ताच काय करणं अपेक्षित आहे. सो खरं तर मला असं वाटतं तुम्ही पॅटर्न कोणताही असू द्यात, मुलांची जी बेसिक जडणघडण आहे त्या प्रत्येक विषयाची ती मूलभूत जडणघडण ही त्याच्या पहिल्या पाच सहा वर्षामध्ये करायची असते. सो आत्तासुद्धा जेव्हा C B S E pattern लागू होईल, जो पहिलीला पहिल्यांदा होणार आहे जसं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे, आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने ते होणार आहे. सो जेव्हा जे पहिलीच्या मुलांना ते लागू होत आहे त्यावेळी तुम्ही ते पॅटर्न लागू झालं म्हणजे तुम्ही काही वेगळं शिकवणार आहात का, की नाही, तुम्हाला बेसिक कॉन्सेप्ट त्यांच्या क्लिअरच करून घ्यायच्या आहेत. सो इंग्रजीच्या बाबत जसं आता पॅटर्न जर लागू होते तर त्यांचं लेवल थोडी हार्ड असणार आहे. मग इंग्रजीची समज जी आहे ती मुलांची डेव्हलप होणं गरजेचं आहे. मुलांना स्वतःच्या रचना जमणं गरजेच्या आहेत. मुलांना सगळ्यात महत्त्वाचं इंग्रजी येणं गरजेचं आहे.
अदरवाईज स्टेट बोर्डमध्ये काय होतं, मुलं हुशार तर असतात, मुलं इंग्रजीमध्ये म्हणजे माझे स्वतःचे विद्यार्थी इंग्रजीमध्ये ऐंशी पंच्याऐंशी मार्क्स काढणारे जे टॉपर, सो कॉल जर एखादा विद्यार्थी शंभरपैकी पंच्याऐंशी ऐंशी काढतो आहे तर तो चांगला आहे इंग्रजीमध्ये, पण त्याही मुलांना इंग्रजी बोलता येत नसतं, कारण इंग्रजी भाषेला कधी समजून घेत नाही. फक्त एक पॅटर्न असतो इंग्रजीचा, त्या पॅटर्ननुसार अभ्यास करतात. मग ते सीन पॅसेज असेल त्याच्यातून आन्सरिंग करा, ग्रामर थोडंसं करा त्याच्यातून लिहा, आणि मग कंपोजिशन्स असतील ते पाठांतर करून लेटर लिहा वगैरे, हे चालते, हे सगळं तुम्हाला पण माहिती आहे. पण आता जर त्यांना एखादा सब्जेक्ट इंग्लिशमधून हिस्ट्रीचा एखादा आन्सर सब्जेक्ट करायचा असेल, आन्सरिंग करायचं असेल, तर इंग्रजीची आवडच मुळात त्यांना जर निर्माण झाली नाही तर मग हे त्यांना अवघड जाईल. सो इंग्रजीच्या बाबतीत मुलांचं बेसिक पहिल्यांदा अवेअरनेस डेव्हलप करा. त्याच्यासाठी लहान वयातच म्हणजे फर्स्ट स्टँडर्डला असताना त्यांचं रीडिंग डेव्हलप करा. त्यांना दोन पावलं नेहमी पुढे ठेवा इयत्तांच्या. म्हणजे सिम्पली मला तुम्हाला एक किस्सा सांगायला आवडेल. एक मॅक्स मुलर म्हणून तत्वज्ञ होते, तुम्हाला संस्कृतचे सुद्धा ते गाढे अभ्यासक आणि इतर सगळ्या विषयांचे. तर मॅक्स मुलर हे जर्मनीचे तत्वज्ञ, त्यांनी प्रायमरी ॲज अ स्टुडंट असताना म्हणजे तिसरी चौथीला असताना त्यांनी संस्कृतचे आणि इतर मोठे ग्रंथांचा अभ्यास केला होता आणि ते अंडरस्टँड केलं होतं. ज्यावेळी त्यांना हा प्रश्न विचारला की तुम्हाला एवढ्या लहान वयामध्ये असं वाटलं नाही की तुम्हाला इतकं मोठे ग्रंथ वगैरे तुम्हाला सहज समजले कसे, तुम्ही त्याचा अभ्यास कसा केला, त्यावेळी त्यांनी दिलेलं उत्तर खूप महत्त्वाचं आहे की माझ्या वडिलांनी मला कधी हे जाणूनच दिलं नाही की तू काहीतरी वेगळं करतोयस, तू काहीतरी मोठं करतोयस, तुझ्या इयत्तेपेक्षा तू जास्त चांगलं करतोयस. त्यांनी नेहमी सांगितलं हे तुझ्या क्षमतेमधलं आहे. सो मला ती जाणीव त्यांनी कधीच करून दिली नाही की हे माझ्या क्षमतेच्या बाहेर जाणार आहे. सो मुलांच्या बाबत पण तुम्हाला हेच करावं लागेल, दोन पावलं नेहमी त्यांना पुढे ठेवा. इयत्ता वाईज फक्त शिकवणं सोडून द्या. जर ते फर्स्ट स्टँडर्डला आहेत, त्यांना जर मॅथ्स ॲडिशन्स येते तर तुम्ही तिथेच न राहता त्यांना पुढचा टप्पा, ॲडिशनचा पुढचा टप्पा शिकवा. जर इंग्रजी आहे तर त्यांना ते बेसिक तिथेच न अडखळता एक वर्षभर तीनशे पासष्ट दिवस फक्त एवढंसं इंग्रजी शिकवण्यापेक्षा जे क्षमतेच्या त्यांच्या आहे त्या क्षमतेच्या पण अजून तुम्ही त्यांना जास्त शिकवू शकता. आणि मुलं ग्रास्प करतात. मुलांना अंडर एस्टिमेट करण्याचा आपण हे करू नका, कारण मुलांमध्ये ती क्षमता खूप जास्त असते एखादा विषय समजून घेण्याची, फक्त त्यांना समजावणं गरजेचं आहे. सो माझा हा विषय आज आहे की C B S E pattern जेव्हा लागू होईल मुलांची तयारी कशी असणं गरजेचं आहे. बाकी कुठल्याही चमत्कार होईल याच्यावर माझा विश्वास नाही आहे. तुमचा अभिप्रायसुद्धा जरूर कॉमेंट बॉक्समधून कळवा, जेणेकरून हा जो सुसंवाद आहे मलाही कळेल की पालक कसा विचार करतात या पॅटर्नमध्ये.